नमस्कार मंडळी, मी कौस्तुभ तुमचं स्वागत करीत आहे Travel With Kaustubh या चॅनलमध्ये. आता आपण दुसरा ब्लॉग चालू करत आहोत. इथून महालक्ष्मी मंदिर जे की स्थित आहे वेणगावमध्ये, तर आपण तिथे प्रवास चालू करत आहोत कडाववरून. मंडळी, आपण आता वेणगावला चाललो आहोत. तर आपण त्या उजव्या साईडने इकडे आतमध्ये आलेलो कडावसाठी, पण आता आपण त्या साईडला न जाता आपण जाणार आहोत लेफ्ट साईडला, म्हणजेच वेणगावच्या दिशेने आपण टर्न घेणार आहोत. तुम्ही जर राईटने टर्न घेतला तर तुम्ही सरळ पुणा किंवा मुंबई मार्गाला जाल. आपण घेतला आहे लेफ्ट टर्न. अजून एक लेफ्ट टर्न घेतला आहे आपण सरळ न जाता. आता इथून फक्त 7 मिनटं आहेत, 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे.
श्री महालक्ष्मी मंदिर. कर्जतमधील प्रसिद्ध मंदिरपैकी एक मंदिर म्हणजे श्री महालक्ष्मी मंदिर, जे की कर्जतमधील वेणगाव येथे गावी स्थित आहे. कर्जत रेल्वे स्थानकापासून पूर्वेकडे 5 किलोमीटर अंतरावर कर्जत जांभिवली रस्त्यावर वेणगाव येथे श्री महालक्ष्मी स्वयंभू देवस्थान आहे. हे महालक्ष्मी देवस्थान अतिप्राचीन असून ते प्रसिद्धही आणि तसेच जागृत देवस्थान सुद्धा आहे. 1857च्या आंदोलनातील पुढारी नानासाहेब पेशव्यांचा जन्म या वेणगाव येथे गावी झाला. नवरात्रीला श्री महालक्ष्मी मंदिरात उत्सव व यात्रा भरत असल्याचा उल्लेख महाराष्ट्र राज्य गॅझेटियर raigad जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळांमध्येही नोंद आहे. या देवस्थानाची आख्यायिका अशी की कोल्हापूरची श्री महालक्ष्मी आपल्या बहिणीस भेटायला जाताना तिच्या रथाचे चाक घसरले व थोड्याच अंतरावर रथाच्या एका घोड्याचा पायसुद्धा घसरला. श्री महालक्ष्मी तेथेच वास करून राहिली. ते ठिकाण म्हणजे सद्यस्थितीतील असलेले श्री महालक्ष्मी मंदिर. देवीच्या रथाचे चाक व घोड्याचा पाय जेथे घसरला ती ठिकाणे त्या मंदिर परिसरात आजही पाहावयास मिळतात. सुमारे 200 वर्षापूर्वी वेणगाव येथील एका गावकऱ्याच्या स्वप्नात देवीने येऊन दृष्टांत दिला व गावकऱ्यांनी तेथे निवारा बांधला व देवीची दैनंदिन पूजा अर्चा सांजवास सुरू केली व ती आज तागायत अव्याहतपणे सुरू आहे. काळाच्या ओघात मंदिर जीर्ण झाले होते. भाविकांच्या वाढत्या गर्दीमुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी गावकऱ्यांनी जीर्णोद्धार 1997 साली विश्वस्त समितीने केला. येथे त्रिपुरारी पौर्णिमा, हनुमान जयंती, होळी, सीमोल्लंघन व माघी गणेश उत्सव कार्यक्रम केले जातात.
या देवीचे स्थान स्वयंभू असून तिच्या नवसाची प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. यामुळे karjat पंचक्रोशीतील तसेच लांबून लांबून भक्तगण श्री महालक्ष्मीच्या दर्शनास अखंड येत असतात. या मंदिर ठिकाणी भेट द्यायची असल्यास आपल्याला karjat रेल्वे स्थानकातून किंवा karjat बस स्टँडवरून तुम्हाला शेअर टॅक्सी अथवा शेअर रिक्षा सहजपणे मिळू शकते व ते मंदिराच्या जवळ तुम्हाला सोडू शकतात. या मंदिराची वेळ सकाळी 7 ते रात्री 7 वाजेपर्यंत असते. मंडळी, जर हा उत्तम अनुभव तुम्हालाही अनुभवायचा असल्यास तर या मंदिरास नक्की भेट द्या. तर मंडळी, आपलं देवीचं दर्शन उत्तम प्रकारे झालं आहे. त्याचप्रमाणे बाकीचं आजूबाजूचे ठिकाणं पण आपण पाहिलीत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि बाजूची ती बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच प्राप्त होतील. तर आपण हा व्लॉग आता इथेच थांबवत आहोत आणि आपण चालू करत परतीचा प्रवास. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत मी तुमची कौस्तुभ रजा घेतो. काळजी घ्या आणि भेटूया आपण एका नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत बाय.